मित्रांनो नमस्कार. काल विधिमंडळामध्ये एक अतिशय अशोभनीय महाराष्ट्राच्या राजकीय, सामाजिक आणि सार्वजनिक प्रतिमेला काळीमा फासणारी घटना आपण पाहिली. गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाड यांच्यामध्ये आणि यांच्या समर्थकामध्ये भर विधिमंडळामध्ये तुंबळ हाणामारी झाल्याचं चित्र आपण पाहिलं आणि त्याच्यावरती राहुल कुलकर्णी यांचा एक व्हिडिओ माझ्या पाहण्यामध्ये आला आणि त्या व्हिडिओमध्ये त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना या सगळ्या वाढत्या गुन्हेगारी किंवा वाढत्या हाणामारी आणि मर्यादा सोडून जे महाराष्ट्रामध्ये आता राजकारणी वागतायत त्याच्याबद्दल राहुल कुलकर्णी यांनी देवेंद्र फडणवीस यांना सरळ जबाबदार धरलं आणि ही संस्कृती तुमच्यामुळे वाढीला लागत आहे अशा पद्धतीचं एक वक्तव्य त्यांनी त्या ठिकाणी केलं. त्यांचा एकूणच पूर्ण व्हिडिओच याच्यावरती होता आणि त्याचा मतितार्थ आणि त्याचा गर्भ जो असतो ना, एक गर्भित अर्थ त्याच्यामधला तो हाच होता की या सगळ्या बिघडत्या राजकीय संस्कृतीला देवेंद्र फडणवीस जबाबदार आहेत आणि असे अनेक नेते देवेंद्र फडणवीस यांनी जपले, पोसले, वाढवले आणि पुरस्कृत केले अशा पद्धतीची साधारणतः त्यांची त्या पूर्ण व्हिडिओची मांडणी होती. आणि हा व्हिडिओ पाहून मला स्वतःला एक समाधान लाभलं की अशाच पद्धतीची गोष्ट आणि हीच गोष्ट मी मागच्या माझ्या अनेक व्हिडिओमध्ये मांडलेली आहे. हाच मुद्दा मी माझ्या अनेक व्हिडिओमध्ये मांडलेला आहे की देवेंद्र फडणवीस अशा प्रकारची बांडगुळं हा शब्द वापरला होता, जवळ करतायत, पोचतायत, प्रोत्साहित करतायत. आणि आज मला एवढं समाधान आहे की राहुल कुलकर्णीजींसारख्या एवढ्या दिग्गज पत्रकारांनी त्याच गोष्टीवरती आपला पूर्ण आधारित संपूर्ण व्हिडिओ करावा आणि तोच मुद्दा त्यांनी हायलाईट करावा, हे माझ्यासारख्या एका व्यक्तीला अतिशय समाधान देणार आहे. आणि विशेष समाधान यासाठी आहे की जेव्हा मी अशा पद्धतीची भूमिका मांडतो किंवा मुद्दा मांडतो तेव्हा माझ्याकडं कुठंतरी काँग्रेस विचाराच्या धार्जिना आणि मराठा म्हणून पाहिलं जातं आणि मी एका ब्राह्मणांवरती टीका करतोय अशा दृष्टिकोनातनं दुर्दैवाने तसं पाहू नये, कारण मी जातीवादी नाही, मी जातीभेद मानत नाही, मी कधीही कुणालाही म्हणजे ओळख करून घेताना, संबंध जोडताना, मैत्री जोडताना, समर्थन करताना, विरोध करताना, टीका करताना, कौतुक करताना जात बघून करणारा माणूस नाही, हे मला ओळखणारे लोक चांगले जाणतात. परंतु समाज, सगळा समाज तर मला ओळखत नाही ना. अनेक जण याही अँगलने पाहत होते की एक तर हे काँग्रेस धार्जिने आहेत म्हणून भाजपवरती देवेंद्र फडणवीसवरती टीका करतात आणि त्यात परत मराठा आहेत. आणि ह्या मागच्या जे 2-4 वर्षामध्ये मराठा क्रांती मोर्चापासनं जरांगे पाटील यांचं आंदोलन आणि हे सगळ्या ज्या काही घटना घडल्या त्याच्यानंतर एक महाराष्ट्रामध्ये दुर्दैवाने अशी मानसिकता तयार झालेली आहे की प्रत्येकाला जातीच्या चष्म्यातनं पाहायचं, प्रवर्गाच्या चष्म्यातनं पाहायचं, OBC Maratha करायचं, कधी ब्राह्मण मराठा करायचं, एक संस्कृती आणि एक विचार दुर्दैवाने आता एक महाराष्ट्रामध्ये तशी पद्धतच पडलेली आहे आणि त्याच चष्म्यातनं मलाही पाहिलं चाललं होतं हे मी जाणतो. कोणी बोलून जरी दाखवलेलं नसेल तर लोक काय विचार करतात आणि समाज सार्वजनिक विचार काय करतो, वैयक्तिक विचार एक असतो आणि एक सार्वजनिकरित्या एक झालेली मानसिकता असते, तोही विचार काय असतो, एवढा जाणकार मी आहे. आता मी किती जाणकार आहे राहुल कुलकर्णीजींच्या मुद्द्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की मी अनेक व्हिडिओमध्ये माझ्या अनेक महिन्यापासून काय वर्षापासून मी ही गोष्ट मांडतोय, तीच गोष्ट आज शेवटी उद्विग्नपणे राहुलजींनी मांडली आणि म्हणून तेवढी प्रगल्भता मुद्द्यांच्याबद्दल प्रामाणिक राहण्याची, महाराष्ट्र धर्माबद्दल प्रामाणिक राहण्याची आणि महाराष्ट्राची राजकीय संस्कृती बिघडू नये याच्याबद्दल प्रामाणिक राहण्याची प्रगल्भता माझ्यामध्ये निश्चित आहे. आणि आज त्या माझ्या प्रगल्भतेबद्दल, माझ्या त्या विचाराबद्दल, माझ्या त्या मुद्द्याबद्दल लावून धरण्याबद्दल, त्याच्यावरती जे राहुलजींनी शिक्कामोर्तब केलं त्याच्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे. कारण शेवटी समाज म्हणजे काय असतो, तुम्ही आम्ही सगळेजण मिळून जो घडवू तो समाज असतो. आणि समाज म्हणजे फक्त वर्तमान घडवण्याचं नाव नाही, तर आपण वर्तमानाच्या मध्ये जे बीज रोवतोय त्याचं भविष्यामध्ये कोणतं झाड उगवणार आहे आणि त्यातली कशाची फळं ह्या समाजाला कोणत्या प्रकारची फळं भोगावी लागणार आहेत याची खबरदारी घेणं, याची जाणीव ठेवणं, याला समाज म्हणतात आणि याला सामाजिक मन आणि सामाजिक भान म्हणतात. आणि हे ज्या व्यक्तीला नाही, जे प्रासंगिक फायदे बघतात, जे आज माझ्या पदरात काय पडतंय, आज माझं बरं चाललंय ना, उद्याचं काही का होईना असा विचार करतात, ते लोक या समाजाचे गुन्हेगार आहेत, दोषी आहेत. आणि ह्याच्या पुढं जाऊन मी तुम्हाला म्हणतो की गुन्हेगार आहेत. हे पाप आहे, हे करूच नाही. तुमचे क्षणिक फायदे, तुमच्या वर्तमानात तुमच्या पदरात पडणाऱ्या गोष्टी या बघण्यापेक्षा या वर्तमानाच्या छातीमध्ये आपण कोणत्या पद्धतीचं बीज रोवतोय की ज्याच्या आधारावरती भविष्याचं झाड उभं राहणार आहे आणि त्याची फळं समाजाला चाखावी लागणार आहेत किंवा खावी लागणार आहेत, याचं भान जो राज्यकर्ता ठेवतो तो खरा राज्यकर्ता असतो. आणि दुर्दैवाने देवेंद्र फडणवीस तसे राज्यकर्ते नाही आहेत. प्रामाणिकपणे सांगतो, याच्यामध्ये कसलाही कुठल्याही पक्षाच्या विचाराचा विषय नाही, याच्यामध्ये कुठल्याही जातीभेदाचा विषय नाही. माणूस लगेच कळतो, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, तसं देवेंद्र फडणवीस यांच्या वाटचालीची पावलं ही ताबडतोब माझ्यासारख्या व्यक्तीला कळतात. मी काय आज सार्वजनिक जीवन जगत नाही, मी काय आज राजकारण पाहत नाही. अनेक तुम्हाला सगळ्याला माहिती आहे माझी पार्श्वभूमी काय ते, त्याच्यामुळे खूप पाहिलेलं आहे, खूप जणाला जवळून अनुभवलेलं आहे. त्यामुळे राजकारणात कोण माणूस कोणत्या पाऊलवाटेने कोणत्या दिशेने चालला आहे हे पहिल्या 2-4 पावलातच माझ्यासारख्या माणसाला कळतं. त्याला फार काही 4-2 किलोमीटर चालू देण्याची आवश्यकता आम्हाला पडत नाही. कोणत्या घटनेवरती कुणी काय प्रतिक्रिया दिली, कोणत्या घटनेवरती कुणी कुणाला सावरून घेतलं, कोणत्या घटनेबद्दल कुणी कुणाला शिक्षा दिली, हे याच्यावरून त्याची दिशा आणि दशा कळते, त्याची स्वतःची दिशा कळते आणि मग राज्याची होणारी दशा पण कळते. आज महाराष्ट्राची जी कालचं दृश्य आपण पाहिलं ते बिहार आणि उत्तर प्रदेशच्या दिशेने महाराष्ट्र चालला आहे हे दर्शवणार आहे. आणि हे वाक्य मी मागच्या अनेक माझ्या व्हिडिओमध्ये म्हणतोय की महाराष्ट्राचा बिहार आणि उत्तर प्रदेश करून टाकला आहे, पण कुणाला खरं वाटायचं नाही, कारण आम्ही मराठी ठरलो ना शेवटी, त्या दृष्टिकोनातून आमच्याकडे दुर्दैवाने पाहिलं जातं. काय करणार, म्हणजे आमचं खरंसुद्धा आम्ही जे सांगतोय, तळमळीने सुद्धा जे मी सांगतोय त्यालासुद्धा संशयाच्या चष्म्याने समाज पाहतो. आणि जेव्हा अशा रीतीनं समाज माझ्याकडे पाहतो, माझ्यासारख्या सुद्धा व्यक्तीकडे, मी समाजाच्या आंदोलनात उतरलो ते माझं कर्तव्य समजून. लक्षात आलं का आपल्या? मला तर आरक्षण घ्यायचं नाही, मी ते व्हिडिओमध्ये सुद्धा स्पष्टपणाने सांगितलेलं आहे की जरी आरक्षणाचा लाभ झाला तर माझ्या कुटुंबातलं कुणीही याचा लाभ घेणार नाही, कारण हे आंदोलनच आमच्यासारख्या मराठ्यांसाठी नाही आहे. जे सुस्थितीत आहे, चांगलं चाललेलं आहे, कशाचीच कमी नाही, त्याच्यासाठी थोडीच आंदोलन होतं. ते आंदोलन ठिगळं लावलेले कपडे घालून जो माणूस नांगरावरती राबतोय, मजुरी करतोय, टोपली उचलतोय, त्याच्या लेकरासाठी आंदोलन आहे, आमच्यासारख्या सुस्थितीतल्या मराठ्यांसाठी नाही. म्हणून माझ्या घरचे कुणीही याचा कधीही लाभ घेणार नाही, ते तेव्हाच मी सांगितलं होतं. त्यामुळे समाजाचं भलं होतं, हित होतं आहे आणि कुठल्याही समाजाच्या हितासाठी मला कधीही कुठल्याही आंदोलनात आणि मोर्चात बोलवा, एक मिनिटात हजर होईल. तुमची मागणी रास्त असेल, मला पटली असेल, ताबडतोबीनं तुमच्याकडे येईन, कधीही मी भेदभाव करणार नाही. पण अशा पद्धतीची आम्ही भूमिका मांडली की एका वेगळ्या चष्म्यातनं माझ्यासारख्या सुद्धा अतिशय सामाजिक जातीय सलोखा असणाऱ्या व्यक्तीकडे सुद्धा पाहिलं जातं, हे दुर्दैव आहे. परंतु हे महाराष्ट्रात आता बिहार आणि उत्तर प्रदेश होत चाललेलं आहे, हे निश्चित आहे. आणि याची सर्वस्वी जबाबदारी देवेंद्र फडणवीस यांची ह्याच्यासाठी आहे की ते फक्त गृहमंत्री आहेत म्हणून नाही किंवा फक्त मुख्यमंत्री आहेत म्हणून नाही, तर देवेंद्र फडणवीस हे अशा पद्धतीची बांडगुळं जवळ करतात, त्यांना पोसतात, त्यांना वाढवतात, त्यांना बक्षिसं देतात, त्यांना प्रोत्साहित करतात. पडळकर असतील, निलेश राणेंची ती मुलं असतील, खोत असतील, किंवा तो काय कंबोज असेल, म्हणजे एक ना अनेक नावं अशी आहेत, किंवा तो काय सोमय्या असेल, काय बोलायची भाषा आहे. आणि राजकारणामध्ये दुर्दैवाने काय होत चाललंय महाराष्ट्रासारख्या, की मुद्द्यांवरती न बोलता वैयक्तिक बोललं चाललेलं आहे. आणि देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा जर तुम्ही कधी विधिमंडळातली जर भाषा ऐकली, तुम्हालाही जाणवतं की एकेरीवरती बोलणं, वैयक्तिक बोलणं, धमकी वजा बोलणं हे राज्याच्या मुख्यमंत्र्याला शोभत नाही. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी खास करून महाराष्ट्रासारख्या एका वैचारिक प्रगल्भता असणाऱ्या राज्याच्या मुख्यमंत्र्याला तर हे अजिबात शोभत नाही. धमकीच देतात देवेंद्र फडणवीस भर सभागृहामध्ये, धमकीवजा बोलतात, कुत्सितपणे बोलतात, घालून पाडून बोलतात. म्हणजे कसं एखाद्याची फिरकी घेणं वेगळं आणि एखाद्याला घालून पाडून बोलणं वेगळं, एखाद्याला कुत्सितपणे बोलणं वेगळं, फरक लगेच जाणवतो आणि दिसतो ना.
लक्षात आलं का तुमच्या? कसं असतं, जेव्हा तुम्ही एखाद्याची टोपी उडवता ना तेव्हा पुढचाही जर हसला ना तर समजायचं ती फिरकी घेतली आहे. म्हणजे पुढच्याचा चेहरा बारीक होत असेल तर समजायचं की तुम्ही त्याच्यावरती वैयक्तिक त्याच्या मनाला लागेल असं बोललेलं आहात. आणि हे असं मनाला लागेल असं देवेंद्र फडणवीस खूपदा बोलतात. म्हणजे राज्याचा मुख्यमंत्रीच भर सभागृहामध्ये अशा पद्धतीने भाषा वापरत असेल आणि बोलत असेल तर इतरांनी त्याचा काय आदर्श घ्यायचा? आणि चुकीचं वागणाऱ्या माणसाला जर तो प्रोत्साहित करत असेल त्याच्या अधिकारामध्ये तर मग तर संपलाच विषय. मग तर मी जे करतोय ते केलंच पाहिजे, कारण हे केल्याशिवाय मला हे माणूस बक्षीसच देणार नाही. मी केलं की मला बक्षीस मिळतं. एकाला बक्षीस मिळालं की दुसऱ्याला वाटतं की अरे असं केलं की तर बक्षीस मिळतं, करा. तिसऱ्याला वाटतं की आपणही करा. आणि सगळ्यांनाच मिळत चाललेलं आहे. आपण पाहतोय प्रत्येक जणाला पुरस्कृत केलं चाललेलं आहे, प्रत्येक जणाला बक्षिसं दिली चाललेली आहेत आणि महाराष्ट्राची राजकीय संस्कृती रसातळाला पोहोचवली चाललेली आहे. आणि यासाठी देवेंद्र फडणवीस जबाबदार आहेत. फक्त गृहमंत्री आहेत म्हणून त्यांची जबाबदारी आहे ती तर आहेच, मुख्यमंत्री म्हणून आहे ती तर आहे, पण एक व्यक्ती म्हणून, एक माणूस म्हणून, त्याची विचार प्रक्रिया म्हणून देवेंद्र फडणवीस जास्त जबाबदार आहेत. कारण तुम्हाला जेव्हा अधिकार असतात ना तेव्हा काहीही वागण्यामध्ये पराक्रम नसतो, काहीही वागण्यामध्ये शक्ती नसते. खरी शक्ती लागते ते न वागण्यामध्ये, न काही करण्यामध्ये, स्वतःला आवरण्यामध्ये. लक्षात घ्या, पायऱ्या चढायला जास्त ताकद लागत नाही. जेव्हा पायऱ्या उतरत असतो ना माणूस तेव्हा आपल्या पायावरती जास्त जोर पडतो, कारण आपण घसरू नये याची काळजी घेण्यासाठी अतिरिक्त शक्ती तिथं लावावी लागते. तसंच आहे, आपली घसरण होणे, वैचारिक घसरण, तात्विक घसरण, नैतिक घसरण होऊ नये यासाठी जास्त ताकद लावावी लागते. नेमकी तीच ताकद दुर्दैवाने देवेंद्र फडणवीस लावत नाही आहेत. आणि हा खरा यासाठी खरे ते दोषी आहेत. अतिशय घाणेरडी संस्कृती राजकीय, सामाजिक, सार्वजनिक ही देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रामध्ये रुजवली, प्रोत्साहित केली, जवळ केली आणि यासाठी देवेंद्र फडणवीस जबाबदार आहेत. आणि हाच मुद्दा नेमका काल राहुल कुलकर्णी यांनी उचलला. मला असं कळालं की कालच्या प्रकरणामध्ये जितेंद्र आव्हाड यांनी काहीतरी मंगळसूत्र चोर असा आरोप पडळकरांवरती केला आणि नंतर जी काय पडळकरांनी प्रतिक्रिया त्याच्यावरती त्यांच्या समर्थकांनी ती दिली आणि त्या दोन्ही गटामध्ये हाणामारी झाली. परंतु हे करताना जितेंद्र आव्हाड त्याला मंगळसूत्र चोर म्हणाले, ह्याची ऑडिओ क्लिप असेल किंवा तसा काही व्हिडिओ असेल तर समाजाच्या पुढे यावा म्हटले असतील तर ते पण त्यांचं चूक आहे, कारण कुणावरती असं वैयक्तिक बोलण्याचा आपल्याला काही अधिकार नाही. आणि त्यानंतर आपण आमदार आहोत हे विसरून जे पडळकरांनी त्यांना हाणामारी केली किंवा त्याच्या समर्थकांनी केली आणि तेही विधिमंडळामध्ये, हे त्याच्यापेक्षा जास्त चुकीचं आहे. कसं असतं की माझी आई मला नेहमी म्हणते की कुत्रा आपल्याला चावलं तर आपण कुत्र्याला चावायचं नसतं.
आपण माणसं आहोत आणि हे पडळकर विसरले की ते लोकप्रतिनिधी आहेत, ते निवडून आले, हाणामारी करणं त्यांना शोभत नाही. परंतु मूळ गुणधर्म माणसाचा जाईल कुठं? मुळात जो माणूस जसा असेल तसा तो कुठं कधी ना कधी तरी समाजाच्या पुढे येणारच आहे, त्याचा तोल जाणारच आहे आणि तो तिथं नेमका पडळकरांचा गेला. आणि हे पडळकरांसाठी नवीन नाही. परवा ते पुण्यामध्ये जाऊन पवार कुटुंबाबद्दल परत काहीच्या काही बरळले आणि त्याचं काहीही समज त्यांना किंवा शिक्षा त्यांना ही देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली नाही. आत्ताही देवेंद्र फडणवीस यांचे वैशिष्ट्य आहे, खपवून घेणार नाही, चालू देणार नाही, योग्य ती कारवाई करू, चौकशी अंती जे समोर येईल त्याच्यावर कारवाई करू, असं थातूर मातूर पांघरून घालणारं, वेळ मारून नेणारं ते बोलतात. नेहमीच आहे, करत तर काहीच नाही. शेवटी माणूस काय बोलतो याच्यापेक्षा त्याची कृती काय होते याच्याकडे समाजाने लक्ष दिलं पाहिजे आणि तेच अंतिम सत्य असतं. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांना जर खरंच या प्रकरणाचं गांभीर्य असेल आणि खरोखर काही व्हावं असं वाटत असेल तर या दोघांनाही काही काळासाठी निष्कासित केलं पाहिजे, निलंबित केलं पाहिजे, त्यांना विधिमंडळामध्ये प्रवेशावरती त्यांच्यावरती बंदी आली पाहिजे. विधिमंडळ कायद्याच्या अनुषंगाने जी काही दंडात्मक कारवाई जास्तीत जास्त आणि कडक करणं शक्य असेल ती कारवाई या दोघांवरती केली पाहिजे. एकट्या पडळकरवरती मी म्हणत नाही, जितेंद्र आव्हाडांवरती सुद्धा केली पाहिजे. ह्याच्याबद्दल काही दुमत असण्याचं कारण नाही, कारण चूक दोघांची आहे. ह्यांची थोडी असेल, त्यांची जास्त असेल, किंवा त्यांची थोडी असेल, त्यांची जास्त असेल, दोघांनीही आपण कुठं उभे आहोत हे महाराष्ट्राच्या लोकशाहीचं मंदिर आहे आणि मंदिरामध्ये उभं राहून पापं नाही केली पाहिजेत याची जाण आणि याचं भान प्रत्येक राज्यकर्त्याला, त्या मंदिरात प्रवेश करणाऱ्या प्रत्येकाला पाहिजे, परंतु लोकशाहीच्या मंदिरामध्ये. परंतु दुर्दैवाने या दोघांनी त्याची सीमा ओलांडली असं माझं मत आहे. जर मी का म्हणतोय, कारण जितेंद्र आव्हाड यांची कुठली ऑडिओ किंवा व्हिडिओ क्लिप यांना मंगळसूत्र चोर म्हणण्याची माझ्या तरी पाहण्यात आलेली आहे, म्हणून मी जर म्हणतोय, तर त्यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे आणि हाणामारीला सुरुवात केली म्हणून पडळकरांवरती त्याच्यापेक्षा जास्त कारवाई झाली पाहिजे. म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त म्हणजे काय की जर आव्हाडांना महिनाभरासाठी केलं असेल तर पडळकरांना 3 महिन्यासाठी केलं पाहिजे, कारण ही चुकीची संस्कृती पडतीये आणि महाराष्ट्र असाच आहे का असं देशाला वाटावं, इतकं भयावह चित्र महाराष्ट्रामध्ये, असा कसा झालाय महाराष्ट्र असं देशाला वाटावं, इतर राज्यांना वाटावं, इतकी भयावह परिस्थिती महाराष्ट्रामध्ये झाली आहे. तुम्हाला आठवत असेल लातूरमध्ये 16 साली दुष्काळ होता, गरज नसताना मनपा निवडणुकीमध्ये राजकीय फायदा घेण्यासाठी रेल्वेने पाणी आणलं गेलं. तर नंतर कित्येक वर्ष लोक असे विचारत होते की पाहुणेसुद्धा लातूरला येताना, अहो या ना, काय बरेच दिवस झाला तुम्ही आमच्याकडे लातूरला आलाच नाही, असं जर कोणी म्हणाल, अहो ना कशाला उगी तुम्हाला त्रास, तुमच्याकडे आधीच पाणी नाही. म्हणजे घटना एक घडून जाते तर त्याचे परिणाम अनेक वर्ष अनेकांच्या मनावरती राहतात. तसं या घटनेचं आहे. ही घटना घडून गेलेली आहे पण त्याचे परिणाम अनेकांच्या मनावरती अनेक वर्ष राहू नयेत आणि महाराष्ट्राची प्रतिमा ही देशातल्या अनेक राज्यांच्या लोकांच्या मनामध्ये खराब होऊ नये, ती सावरली जावी असं जर देवेंद्र फडणवीस यांना वाटत असेल तर या दोघांवरतीही कडक कारवाई झाली पाहिजे. आणि असला असंस्कृत माणूस या देवेंद्र पडळकराच्या सारखा मी सांभाळणार नाही अशा पद्धतीचं वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी केलं पाहिजे. नाहीतर ते काय म्हणतील, नाही जतच्या लोकांनी त्यांना निवडून दिलं आहे, ते लोकप्रतिनिधी आहेत, त्यांना आपल्याला असं करता येणार नाही, लोकांच्या जनमताचा अनादर आपण कसं करणार, असले रिकाम टेकडे डायलॉग हे देवेंद्र फडणवीस यांनी नाही मारले पाहिजेत असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि त्यांना थोडी जरी महाराष्ट्राच्या अस्मितेची, सुसंस्कृतपणाची, प्रगल्भतेची चाड असेल किंवा त्याची प्रतिमा देशामध्ये, देशभरामध्ये, इतर राज्यांमध्ये खराब होणे वाटत असेल तर या दोघांवरती त्यांनी कडक कारवाई केली पाहिजे. आणि मी राहुल कुलकर्णी यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आभार मानतो की जो मुद्दा मी अनेक दिवसांपासून, अनेक महिन्यांपासून, अनेक वर्षांपासून उपस्थित करतोय, आज आपल्यासारख्या एका दिग्गज पत्रकाराने सुद्धा त्याच मुद्द्याला अनुषंगाने किंवा आधारून एक बातमीपत्र करावं, एक व्हिडिओ न्यूज करावी, याच्याबद्दल मी तुमचा खरोखर मनापासून आभारी आहे. मी जरी राजकारणाचा विद्यार्थी असलो तर माझ्यामध्येही एक छोटासा पत्रकार, त्याच्यापेक्षाही मोठं म्हणजे समाजाचं हित कशात आहे याचं भान असणारा माणूस माझ्यामध्ये कायम जिवंत आहे आणि मी त्याला कधीच मरू देणार नाही. आणि तो जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत अशा पद्धतीचे मुद्दे मी कायम उचलत राहीन. तुम्ही मला कुठल्याही चष्म्यातनं बघा, मी थांबणार नाही. धन्यवाद.